जागतिक महिला दिनाच्या दिवशी पुण्यातील शास्त्रीनगर चौकात वाहन चालक आणि त्याच्या मित्राकडून दारू पिऊन वेगवान गाडी चालवत महिलांसमोर अश्लील वर्तन केल्याचा धक्कादायक प्रकार.
शास्त्रीनगर चौकात पुणेनगर रोड एका सदर चालकाने त्याच्या मित्राने दारू पिऊन फुल स्पीडमध्ये गाडी चालवत महिलांसमोर अश्लील वर्तन केल्याचा प्रकार घडलेला आहे. ही घटना जागतिक महिला दिनाच्या दिवशी घडल्याने ती अधिक त्रासदायक आणि धक्कादायक ठरली आहे. सदर चालक आणि त्याचा मित्र दोघेही बी एम डब्ल्यू गाडीतून वाघोलीच्या दिशेनं वेगवान गतीने गाडी चालवत होते आणि त्यांच्या वर्तनावर कोणीही आळ घेऊ शकलं नाही. या प्रकारामुळे मोठा अनर्थ होण्याची शक्यता होती. या प्रकारातील शहरातील महिलांची सुरक्षा आणि सदर चालकांच्या अश्लील वर्तनावर चर्चा सुरू झाली. स्थानिक नागरिकांनी या प्रकारावर तीव्र प्रतिक्रिया दर्शवलेली आहे. त्यांनी मागणी केली आहे की अशा प्रकारच्या गंभीर गुन्ह्यांविरोधात कडक कायदा करावा आणि दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या चालकांवर त्वरित कारवाई व्हावी. पोलिसांनी या घटनेची चौकशी सुरू केलेली आहे आणि चालक आणि त्याच्या मित्राला पकडण्याचा प्रयत्न सुरू आहे. या प्रकाराची नोंद घेऊन त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. स्थानिक लोकांनी या घटनेची व्हिडिओ रेकॉर्डिंग पोलिसांना सादर केली, ज्यामुळे चौकशी सुलभ होण्याची शक्यता आहे. शास्त्रीनगर चौक, पुणे नगर रोड. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
नमस्कार, आपण आता शास्त्रीनगर चौकामध्ये आहोत. आता अ, एक प्रकार इथं खूप वाईट घडला आहे. एक बी बी एम डब्ल्यू चालवणारा चालक आला होता आणि ते आत्ता एक अ, असली चाळी करत अ, भर रस्त्यावरती लघवी करत होता आणि तो आणि त्याचा मित्र दोघंही अ, दारू पेले होते आणि ते फुल स्पीडने वाघोलीच्या दिशेने निघून गेले आहेत. व्हिडिओमध्ये दिसतंय की ते दोघं पण अ, दारू पिऊन गाडी चालवत आहेत. याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.